नमस्कार शेतकरी मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजारभाव या यूट्यूब चॅनलवर बघा शेतकरी मित्रांनो आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत तर थोडी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा चला तर व्हिडिओला सुरुवात करूया कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर अवकल्ले दोन हजार पाचशे चोपन्न क्विंटल किमान रा आहे पाचशे कमालरा आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे एक हजार रुपये कृषी उत्पन्न बाजार समिती आहे छत्रपती संभाजीनगर अवकाली अठराशे नव्वद क्विंटल किमान दर आहे शंभर दर आहे बाराशे सर्वसाधारण दर आहे सहाशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सांगली अवकाली तीन हजार तीनशे एक्क्याऐंशी क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे अठराशे सर्वसाधारण दर आहे अकराशे पन्नास रुपये यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लासलगाव विंचूर अवकाली तीन हजार चारशे बहात्तर क्विंटल किमान दर आहे पाचशे दर आहे पंधराशे पन्नास सर्वसाधारण ग्राहक बाराशे सत्तर रुपये